जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरजेतील गाढवे चौक येथे नवीन भाजी बाजार भरलेला आहे. तिथे कोणतीही सोयीसुविधा उपलब्ध नसल्यामुळे बाजारात खरेदीला येणाऱ्या नागरिक व तिथले व्यापाऱ्यांना फार त्रास सोसावा लागत आहे. गेल्या चार दिवसांपासून कुत्रा मांजर मरून पडलेला आहे. गाढवे चौक भाजी मार्केट परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. तरी सुद्धा मिरज महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. महानगरपालिकेच्या दुर्लक्षपणामुळे गाढवे चौकामधील राहणारे नागरिक व व्यापाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येणाऱ्या ग्राहकांना सुद्धा दुर्गंधी येत असल्यामुळे नागरिकांचेही व्यापाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मिरज महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लोणी बाजारमधील व्यापाऱ्यांना खोटे आश्वासन देऊन फसवणूक करून गाढवे चौकामध्ये आणून टाकल्याचा आरोप समस्त व्यापारी करत आहेत. तरी महापालिकेने लवकरात लवकर लक्ष देऊन स्वच्छता करावी व सोयी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी येथील रहिवाशी व व्यापाऱ्यांची मागणी होत आहे. लवकरात लवकर व्यापाऱ्यांना योग्य ती सुविधा नाही दिल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मिरजेचे लोणी बाजारात जे गाडवे चौकात आम्हाला आणून बसवलेलं आहे, ते पाठीमागं इथं जे विहीर आहे तिथं चार कुत्री मरून पडलेले आहेत. पाच दिवस झाले, आज सगळी दुर्गंधी वास यायला लागला इथं. काल आम्ही दोनशे रुपये काल आम्ही दोनशे रुपये देऊन एक कुत्रा तिथनं काढून हुडकून अजून चार मेलेले आहेत तिथं कुत्रे. सगळं वास यायला लागलाय, गिराक पण ओरडायला लागलाय इथं, कसलं वास यायला लागलाय, कसलं वास यायला लागलाय. आम्हाला सगळं इथं गैरसोय झाल्या गत झाल्या. काय इथं गिराक तर अगोदर यायला लागलं नाही. महापालिका नुसती लोटून जाते. इथं पाठीमागं जे कचरा आहे पडलेला आहे ते काय तिच्यावर गैर लक्षच आहे. एकदा आणून बसवलंय, तिच्या काय आमच्याकडे लक्षच देईना. बा व्यापाराची गैरसोय, बसणाऱ्यांची गैरसोय, मग काय जरा पण हे आहे की नाही, महा महापालिकेनं काय इथं चाललंय काय नाही जरा येऊन तर बघायचं इथं.
कुत्री तर काढून न्या म्हणावं.
हा कुत्री तर काढून नेतील की नाही ते. लोक सगळी वाढायला लागल्या तिथं, सगळ्यांना त्रास व्हायला लागलाय वासाचा.
वास यायला जेवण.
जेवायला आम्हाला बसायला सोय नाही, उन्हात मरायला लागलाय आम्ही इथं, उन्हात मरायला लागलं इथं.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा. अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.